ओम शांती. आज आहे एकोणीस पाच दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहेत, गोड मुलांनो, श्रीमतच तुम्हाला श्रेष्ठ बनविणारे आहे, त्यामुळे श्रीमताला विसरू नका. स्वतःचे मत सोडून एका बाबांच्या मताप्रमाणे चाला. प्रश्न आहे, पुण्यात्मा बनण्याची कोणती युक्ती आहे? उत्तर आहे, पहिला पॉइंट आहे, पुण्यात्मा बनायचे असेल तर सच्चा दिलाने प्रेमाने एका बाबांची आठवण करा. दुसरा पॉइंट आहे, कर्मेंद्रियांद्वारे कोणतेही विकर्म करू नका. तिसरा पॉइंट आहे, सर्वांना रस्ता दाखवा. आपल्या मनाला विचारा, हे पुण्य मी किती करतो? आपली चेकिंग करा. असे कोणतेही कर्म घडू नये ज्याची शिक्षा शंभर पट खावी लागेल. तर चेकिंग केल्यामुळे पुण्य आत्मा बनाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, बाबा जो अविनाशी ज्ञानरत्नांचा खजिना देत आहे त्याची कदर करायची आहे. बेपर्वा बनून पाप कर्म करायची नाही. जर निश्चय असेल की भगवान आम्हाला शिकवत आहे तर अपार आनंदामध्ये राहायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, ईश्वराच्या घरामध्ये कधी चोरी इत्यादी करण्याचा विचार येता कामा नये. ही सवय खूप घाणेरडी आहे. म्हटले जाते, कक का चोर सो लख का चोर. आपल्या मनाला विचारायचे आहे, आम्ही किती पुण्यात्मा बनलो आहोत. वरदान आहे, दुर्बल, निराश, असमर्थ आत्म्याला जास्त बळ देणारी रुहानी दयावान भव. स्पष्टीकरण आहे, जी रुहानी दयाळू मुले असतात ती महादानी बनून पूर्णपणे निराश झालेल्यांमध्ये आशा उत्पन्न करतात, दुर्बलांना बलवान बनवतात. दान नेहमी गरीबाला, निराधार असलेल्याला दिले जाते. तर जे निर्बल, निराश, असमर्थ प्रजा क्वालिटीचे आत्मे आहेत त्यांच्या प्रती रुहानी दयावान बनून महादानी बना. आपसामध्ये एकमेकांप्रती महादानी नको, ते तर सहयोगी साथी बनून, भाऊ भाऊ बनून, एक समान पुरुषार्थी बनून सहयोग द्या, दान नाही. स्लोगन, सदैव एका बाबांच्या श्रेष्ठ संगतीमध्ये राहा, म्हणजे दुसऱ्या कोणत्याही संगतीचा रंग प्रभाव पाडू शकणार नाही. ओम शांती.